Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
अभिमान I I B.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
असं आहे की मी लोकसभेची निवडणूक पहिल्यांदा लढलो आणि लोकसभेची निवडणूक जिंकली. त्यानंतर झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये लोकसभेत माझा पराभव झाला. पराभव झाल्याच्या नंतर पक्षश्रेष्ठींनी लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची मला सूचना केली. माझ्यासमोर पर्याय होते. नांदेड दक्षिणच्याही लोकांची मागणी होती आणि लोहा कंधार तर माझा हक्काचा म्हणा, मला ज्यांनी वाढवलं तो मतदारसंघ आहे. त्यानंतर दुर्दैवानं वसंतरावजी चव्हाण यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांचं दुःखद निधन झाल्याच्या नंतर समीकरण बदलले. खरं तर अशी दुर्दैवी घटना घडली नसती तर हा काही विषय निर्माण झाला नसता. मी दोन लोकसभेच्या निवडणुका लढवल्यामुळं ती जागा रिकामी झाल्यामुळं लागणारी पोटनिवडणूक लागणारच आहे. त्याच्यामुळे चर्चेला एक वेगळं उदाहरण आलं. माझ्यासमोर पर्याय, मला असं कोणासारखं या पक्षात जातो, तिकडं जातो, इकडं जातो, याला भेटतो, त्याला भेटतो, सकाळी एकाला, दुपारी एकाला, संध्याकाळी एकाला, काही गरज नाही मला. माझ्यासमोर तर मी कुठेही गेलो तर तिकीट सोबतच आहे. भारतीय जनता पक्षाने मला श्रेष्ठी लोकसभा का विधानसभा हा पर्याय विचारते. मी अतिशय नम्रपणानं लोहा कंधार विधानसभेची निवडणूक लढवणारच हे स्पष्ट सांगितलेलं आहे. माझ्या सर्व चाहत्यांना, मला सर्व आशीर्वाद देणाऱ्यांना, माझ्या सोबत राहणाऱ्यांना तुमच्या माध्यमातून मी एवढंच सांगणार आहे, तर्क वितर्क काढू नका, मनामध्ये शंका आणू नका. लोहा कंधार विधानसभा निवडणूक मी लढवणार आहेच आणि ती जिंकणार आहे. त्याच्यामध्ये शंका करण्याची कोणी आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. अनेकांना असं वाटतंय की बा लोकसभेच्या निवडणुका लढवल्या, लोकसभेला कॅन्डिडेट कोण आहे, मग तो पक्ष ठरवेल, तो आपला अधिकार नाही. एवढा मोठा विशाल पक्ष आहे, त्यांच्याकडे अनेक लोक असतील.
पण आपण आपली भूमिका आणि आपली चॉईस पक्षाला कळवलेली.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.